महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे ब्रँड एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. शनिवारी हे दोन्ही ठाकरे बंधू तब्बल 19 वर्षानंतर एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. या दोन्ही भावांचं मनोमिलन होत असतानाच अंबरनाथमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेत उद्धव ठाकरेंचा फोटो लावण्यात आलाय. त्यामुळे हे दोन्ही नेते एकत्र यावेत अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. शनिवारी मुंबईत होणाऱ्या विजयी मेळाव्याच्या नियोजनासाठी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची एकत्र बैठक पार पडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती शाखेत ही बैठक पार पडली. यावेळी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, शहराध्यक्ष कुणाल भोईर, प्रशांत नलावडे, समाधान राजपूत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष अजित काळे, संतोष शिंदे हे उपस्थित होते. शनिवारचा दिवस हा मराठी माणसासाठी सोनियाचा दिवस असून याचा आनंद घेण्यासाठी जास्तीत जास्त मराठी माणसांनी मेळाव्याला उपस्थित राहण्याचं आवाहन मनसे उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केलंय.
मी नागरिकांना एकच आवाहन करेन की हा दिवस हा आपण सोन्याचा दिवस समजूया आणि प्रत्येकाने ह्या दिवस स्वतःचं हित किंवा काम न बघता ह्या दिवशी एक दिवस हा मराठी अस्मितेसाठी देणं आपण गरजेचं.
मनसेच्या माध्यमातून गेल्याच आठवड्यात अविनाश जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कार्यकर्त्यांना टी शर्ट वाटण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या देखील सभा बैठका चालू आहेत आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात आम्ही सर्वांनी मिळून आज दोन्ही पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक संयुक्त बैठक झालेली आणि त्या बैठकीत सर्वांनी सकाळी ठीक 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण सर्वांनी जमणार आहोत आणि एका उत्साहाच्या वातावरणात सर्व कार्यकर्ते अंबरनाथवरनं या सभेकरता, या मेळाव्याकरता निघणार आहेत.